Evm हॅक होते की नाही हे आपण सांगू शकत नाही, कारण आपण ती पाहिली आहे फक्त मतदान करताना काही क्षणासाठी. Evm हॅक करता येत नाही हे सरकार आणि निवडणूक आयोग यांनी सविस्तर सांगितलं आहे. तर ती हॅक होते काही मुद्दे विरोधकांनी मांडले आहेत. परंतु हॅक होत असेल आणि नसेल तर दोन्ही बाबतीत विरोधक आणि लोकशाहीचं नुकसान आहे. ते कसं पहा. पहिला मुद्दा, जर हॅक होत असेल तर आरोपाप्रमाणे जर असं होत असेल तर लोकशाहीला काही अर्थच राहणार नाही. सरकार सत्तेत येत राहील आणि विरोधक विरोधक राहतील. मग सरकारला जनतेच्या भावनेशी काहीही देणं घेणं राहणार नाही आणि हा जनता आणि विरोधी पक्ष यांच्यावर खूप मोठा अन्याय होईल. दुसरा मुद्दा, हॅक होत नसेल तर जर आरोप खोटे असतील तरीही विरोधक आणि लोकशाहीला काहीच अर्थ राहणार नाही. निवडणुकीत अपयश आल्यानंतर विरोधक ते न स्वीकारता आपल्या कर्माचं खापर मशीनवर फोडत असतील, जनतेचा विश्वास जिंकू शकत नसतील, लोकांच्या गरजा ओळखून त्यानुसार लोकांपुढे काहीतरी प्लॅन देऊ शकत नसतील, जनतेचे मुद्दे उचलू शकत नसतील आणि अपयशाची कारणं, आपली नाकामी न शोधता तेच ते रडगाणं करत असतील तर काय होईल? तर ही सरकार सत्तेत येत राहील आणि हे विरोधक. त्यामुळे जर असं काही होत असेल आणि हे तुम्हाला माहीत असेल तर ते निवडणूक आयोग, जनता आणि न्यायालय या ठिकाणी सिद्ध करून दाखवा पुराव्यासह. आणि आणि सिद्ध करता येत नसेल तर बंद करा हे आणि आत्मपरीक्षण करा. जनतेसाठी सरकार आणि विरोधी पक्ष दोन्ही सारखेच महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.